आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या निवासस्थानासमोर फासेपारधी समाजाचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. यवतमाळमधील ही बातमी आहे. आपल्या विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनाबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश कानू.
राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या यवतमाळ येथील निवासस्थानासमोर फासेपारधी समाजाने जोरदार आंदोलन केलं. श्री दादाजी आदिवासी फासेपारधी समाज संघटनेच्या नेतृत्वाखाली अचानक निघालेल्या या मोर्चाने उईके यांच्या निवासस्थानी धडक दिली. यावेळी आंदोलकांनी फासेपारधी समाजाच्या विविध मागण्या सरकारकडे मांडल्या. संघटनेचे अध्यक्ष मतीन भोसले यांनी यावेळी सरकारवर गंभीर आरोप केले. त्यांच्या मते मंत्रालयातील स्तरावरील अधिकारी त्यांच्या प्रश्नांबद्दल उदासीन आहेत आणि फासेपारधी समाजाच्या पदाधिकाऱ्यांची हेळसांड करतात. आंदोलकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये ई क्लास जमिनीचे पट्टे, स्वतंत्र फासेपारधी पॅकेजची निर्मिती, आर्थिक विकास महामंडळाची स्थापना तसेच घरकुल योजनांचा समावेश आहे. विशेषतः अमरावती येथील धारणी प्रकल्पात पारधी पॅकेजचा जो शासकीय निधी अद्याप वितरित झालेला नाही, तो त्वरित देण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला.
GR जे आहे त्या GRमध्ये स्पष्ट आहे का फासेपारधी समाजाचा विकास झाला पाहिजे, फासेपारधी समाजाला घरकुल मिळाले पाहिजे, फासेपारधी समाजाला एकला जमिनी मिळाल्या पाहिजे, फासेपारधी समाज आर्थिक विकास महामंडळ तयार झालं पाहिजे आणि फासेपारधी समाजाच्या यवतमाळ जिल्ह्यासाठी 10 कोटी रुपये आणि अमरावती जिल्ह्यासाठी 15 कोटी रुपये असे सुद्धा पॅरा तयार करून त्यांचं आदिवासी विकास विभागातले काही आदिवासी उपसचिव असेल, काही कर्मचारी असेल, ते तुच्छ नजरेचं वागणूक दिलं आणि मला 353 मधची धमकीसुद्धा दिली. मला असं बोलले का इथं थांबू नका, असं सुद्धा मला धमकी दिली. म्हणून आज इथे जोपर्यंत आमची मागणी आणि आमच्या ते फाईल तिथं पडलेले आहे, जोपर्यंत ते फायला क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार आहे. आणि आमचे जे आदिवासी मंत्री साहेब आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे, ते आमची दखल आजच्या आज घेतीलच अशी मला वाटते. नाही तर आम्ही आज इथंच जेवण करणार आहे, इथंच झोपणार आहे.
तर अशा प्रकारे फासेपारधी समाजाने आपलं आंदोलन सुरू ठेवलं आहे. आता सरकार त्यांच्या मागण्यांवर काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यावर आमचं लक्ष असेल. तोपर्यंत पाहत रहा citynews.